बीड येथील मारहाण प्रकरण सध्या संपूर्ण राज्यामध्ये गाजत आहे. आता सुरेश धस यांच्या नजीक असलेला सतीश भोसले याने 1.5 वर्षांपूर्वी एका व्यक्तीला बॅटनं जबर मारहाण करतानाचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. त्या घटनेतील मार खात असलेला कैलास वाघ हा सिंदखेड राजा तालुक्यातील माहेरखेड या गावातील रहिवासी आहे. कैलास वाघ हे बीड जिल्ह्यातील एका गावात पोकलेनवर ऑपरेटर म्हणून काम करीत होते. त्या कामाचे पैसे दिले नाही म्हणून कैलास वाघ घरी माहेरखेडला निघून आले होते. तेव्हा बीड जिल्ह्यातील काही 7 ते 8 जण कैलास यांच्या घरी येऊन त्यांना बीड जिल्ह्यात घेऊन गेले आणि तिथे त्यांना बेदम मारहाण केली. अतोनात 10 दिवस अत्याचार केले, हालहाल केले आणि डोक्यावरील केस उपटले, पाय मोडले, तसेच अवघड ठिकाणी पेट्रोल आणि तिखट टाकलं, तसेच कपडे काढून त्यांना मारलं आणि त्यानंतर कैलास वाघ पळून आले. त्यांनी स्वतःचा जीव वाचवला. तेव्हा सिंदखेड राजा पोलिसांमध्ये कैलास वाघ यांनी तक्रार दिली होती. मात्र त्यावेळी पोलिसांनी कुठलीच दखलही घेतली नाही. आता आमदार सुरेश धस यांना भेटायचं आहे, त्यांना हा सर्व प्रकार सांगायचा असल्याचं कैलास वाघ म्हणत आहेत. तर संशयित आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी वाघ यांनी यावेळी केली आहे.